Khadya Jatraमध्ये आज आपण बनवत आहोत महाराष्ट्रीयन रेसिपी वालाचं बिरडं. हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि नैवेद्यासाठी वालाचं बिरडं हे आमच्याकडे केलं जातं. मार्केटमध्ये तुम्हाला कडवे वाल आणि पावटे वाल मिळतात. मी इथे कडवे वाल घेतलेले आहेत. याला स्वच्छ धुवून एक दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्याला चाळणीवरती उपसून नॅपकिनमध्ये बांधून ठेवायचं आहे की त्याला मोड येतात. मोड आले की परत त्याला पाण्यामध्ये भिजत टाकायचे अर्धा तास आणि त्याच्यावरची जी सालं असतात ती काढून घ्यायची आहेत. हे तयार झालेत आपले वाल बिरडं करण्यासाठी. मी इथे कडवे वाल यूज केलेला आहे, तुम्ही पावटा वालसुद्धा घेऊ शकतात. यासाठी आपण एक मसाला बनवत आहोत. पाव किलो हे कडवे वाल घेतलेले आहे सोललेले, नारळाचा अर्धी कवड घेतलेले खवळून, त्याच्यामध्ये तिखटाप्रमाणे मिरच्या, जिरं घेतले वन टीस्पून आणि आलं घेतले. नैवेद्याचा पदार्थ असल्यामुळे ह्याच्यामध्ये मी कांदा आणि लसूण नाही घातलेला आहे. सुरुवातीला आपण ओला नारळ, त्याच्यामध्ये जिरं, दोन इंच इतकं आलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. तिखट कमी खात असाल तर हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी करा. आधी मिक्सरला नुसतं फिरून घेतलेलं आहे, मग त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरमध्ये याची एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आपण या रेसिपीमध्ये टॅमॅटो यूज करणार आहोत. टॅमॅटो ऐच्छिक आहे, जर तुम्हाला टॅमॅटो आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलात तर ह्याच्यामध्ये कोकम घालू शकतात. दोन ते तीन टेबलस्पून तेलामध्ये इथे मस्त खमंग फोडणी करायची आहे. फोडणीमध्ये वन टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये एकदम पाव चमचा जिरं घातलं आहे, कारण वाटणामध्ये आपण जिरं घातलं होतं. आणि वन टीस्पून इतकं मी ह्याच्यामध्ये हिंग घातलं आहे. कडवे वाल खाल्ल्यामुळे वाताळू असतात, गॅस होतो, म्हणून हिंग नक्की घाला. कढीपत्ता घातलाय फोडणीला आणि इथे आपल्याला वाल तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण नुसते वाल तेलामध्ये परतून घेणार आहोत. साधारणपणे मंद आचेवरती एक पाच मिनटं मी वाल परतून घेतले होते आणि त्याच्यानंतर आपण जे ओल्या नारळाचं वाटण केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आता नैवेद्याचा प्रकार आहे म्हणून मी लसूण नाही घातला, पण एरवी तुम्ही यामध्ये लसूण घालू शकतात. चार ते पाच प्रकार लसणाच्या आणि फोडणीमध्ये आधी तुम्ही कांदा घालू शकतात. पावटा वाल सुद्धा या रेसिपीसाठी तुम्ही घेतलं तरीसुद्धा वालाचं बिरडं हे अप्रतिम होतं. पाच मिनिटं वाल परतल्यानंतर आता तयार केलेला वाटण घालूया. त्याच्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत आणि लाल मिरची पावडर घालणार आहोत. मी इथे तिखटाची लाल मिरची पावडर घातली होती. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी एक टेबलस्पून इतकं तिखट लाल मिरची पावडर घातलं होतं.
सगळं नीट आपण मिक्स करून घेऊया. इथे परत आपण पाच मिनटं वाफ काढणार आहोत. झाकण ठेवून मी ह्याला पाच मिनटं वाफ दिली होती. आपण या रेसिपीमध्ये दोन कप उकळतं पाणी घालणार आहोत. बाजूला पाणीसुद्धा उकळायला मी ठेवून दिलं होतं. वाल चांगले परतून झाल्यानंतर फक्त परत एक पाच मिनिटाची वाफ काढायची आहे आणि मगच ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बघा साईडला मस्त असं तेलाचं तवंग आलेलं आहे. यावेळी ह्याच्यामध्ये दोन कप पाणी घालूया. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकतात. आमच्या घरी खाणारी फक्त चार जण आहेत, त्याच्यामुळे फक्त दोन कप पाणी मी इतकंच घातलेलं आहे. खाणारी माणसं जास्त असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी सुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि परत वाफेवरती आपल्याला मंद आचेवरती साधारण दहा मिनटं हे वाल शिजवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी वाल हे आपल्याला पूर्णपणे नाही शिजवायचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटो घालायचे आहे. जिथपर्यंत वाल थोडे शिजतात एक टॅमॅटो बारीक कापून घेऊया. जसं मी आत्ता सांगितलं टॅमॅटो ऐच्छिक आहे, टॅमॅटो आवडत नसेल तर दोन ते तीन ह्याच्यामध्ये तुम्ही कोकम घातले तरीसुद्धा वालाचं बिरडं हे अप्रतिम होतं. मी एक मीडियम साईजचा टॅमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. थोडेसे वाल जेव्हा शिजत येतात त्यावेळेला तुम्हाला आंबट पदार्थ यामध्ये घालायचे आहे. सुरुवातीपासून आपल्याला त्याच्यामध्ये कोकम किंवा टॅमॅटो घालायचा नाही आहे. टॅमॅटो इथे घातल्यानंतर परत आपण याच्या वाफेवरती एक पाच मिनटं शिजवणार आहोत. कडवे वाल शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. ह्याच्यामध्ये एकदम छोटासा गोळा मी इथे गुळाचा घातलेला आहे. गूळ किंवा साखर वन टीस्पून तुम्ही घालू शकतात, पण ऐच्छिक आहे. गुळामुळे जी आपली टेस्ट आहे बॅलन्स होते आणि वालाचं बिरडं हे अप्रतिम होतं. बघा किती मस्त तेलाचं तवंग आलेला आहे आणि इथे वाल आपले पूर्णपणे शिजलेले आहेत. साधारणपणे या पूर्ण रेसिपीला मंद आचेवरती मला वीस मिनटं लागली होती. बघा हाताने दाबल्यानंतर वाल सहज मोडतोय. तयार झाला आहे आपलं वालाचं चमचमीत बिरडं. रेसिपी आवडली असेल तर आमच्या Khadya Jatra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली.